सध्या चांदा ते बांदा एका जाहिरातीची जोरदार चर्चा होतीये आणि ही जाहिरात आहे देवाभाऊ अर्थातच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची. आणि या जाहिरातीसाठी कोट्यवधी रुपयांचा खर्च झालाय हे सूर्यप्रकाशा इतकं उघड सत्य आहे. मात्र प्रश्न असा आहे ना की हे कोट्यवधी रुपये नेमके मोजले तरी कोणी? भाजपच्या नेत्यांनी की शिंदे आणि अजितदादा यांच्या शिलेदारांनी? असे एक ना अनेक असंख्य प्रश्न जन्माला घातलेले आहेत ते म्हणजे विरोधकांच्या आरोपांनी. आणि या सगळ्या आरोपांना सत्ताधाऱ्यांनी नेमकं कसं उत्तर दिलंय, एकूणच जाहिरातीवरून सध्याचं राजकारण नेमकं कसं सुरू आहे बघूयात.
दैनिक मराठी असो किंवा इंग्रजी, शनिवारी प्रत्येक दैनिकाच्या पहिल्या पानावर झळकले ते देवाभाऊ. फ्लायओव्हर मुंबईचा असो किंवा पुण्याचा, होर्डिंगवरही झळकत होते ते फक्त देवाभाऊच. एका बाजूला शिवमुद्रा, दुसऱ्या बाजूला छत्रपती शिवरायांची सिंहासनावर विराजमान मूर्ती आणि त्या मूर्तीच्या चरणावर फुलं वाहणारे devendra fadnavis आणि फडकणाऱ्या भगव्या शालीवर चार अक्षरं, देवाभाऊ.
hyderabad gazetteer ची अंमलबजावणी आणि मराठा समाजाच्या इतर मागण्यांसंदर्भात सरकारचा जी आर निघाल्यानंतर मुंबईत धडकलेलं मनोज जरांगे नावाचं वादळ माघारी परतलं. ऐन गणेशोत्सवाच्या काळात मुंबईत मराठा समाजाच्या आंदोलनामुळे निर्माण झालेली परिस्थिती हाताळण्यात मुख्यमंत्री devendra fadnavis आणि त्यांची टीम यशस्वी ठरली. सध्या वर्तमानपत्रांपासून विविध वाहिन्यांपर्यंत आणि महामार्ग लगतच्या मोठ्या होर्डिंगपासून वेगवेगळ्या डिजिटल प्लॅटफॉर्मपर्यंत devendra fadnavis शिवरायांना नमन करत असतानाची एक जाहिरात झळकत आहे. जाहिरातीवर कुठलाही थेट उल्लेख नसला तरी मराठ्यांना देण्यात आलेल्या आरक्षणाबाबत ही जाहिरात आहे हे उघड आहे.
आता या जाहिरातीवर बोट ठेवताना शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवारांनी काही प्रश्न विचारले.
विविध पेपरमध्ये, एअरपोर्टवर व प्रमुख शहरांच्या ठिकाणी devendra fadnavis साहेबांच्या काही जाहिराती आपल्या सर्वांना बघायला मिळाले, काही पोस्टर बघायला मिळाले. devendra fadnavis साहेबांनी ही गोष्ट सांगितली असावं असं नाही, ते मोठे नेते आहेत, त्यांनी या बाबतीत कुठेही कोणाला काय सांगितलं नसेल. कदाचित त्यांना खुश करण्यासाठी काही लोकांनी अशा प्रकारे कोट्यावधी रुपयाच्या जाहिराती या दिलेल्या आहेत असं आम्हाला समजतं.
एकीकडे राज्यात रोज आठ शेतकरी आत्महत्या होत आहेत आणि अतिवृष्टीनं संपूर्ण महाराष्ट्राला झोडपलंय. असं असताना वृत्तपत्रांच्या पहिल्या पानावर, विमानतळांवर कोट्यवधी रुपये उधळून जाहिरात देणाऱ्या सरकारची वृत्ती बघून मोठी चीड आली. परंतु devendra fadnaviसांसारखे मोठे नेते अशी चूक करणार नाहीत हा विश्वास होता.
देवेंद्र फडणवीसांना न कळवताच सरकारमधील एका मंत्र्यानं परस्पर जाहिराती दिल्याचं समजलं. विशेष म्हणजे जाहिराती देणारे मंत्री महोदय भाजपचे नाहीत तर मित्रपक्षाचे आहेत असं देखील कळतंय. मित्रपक्षाच्या मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांसाठी निनावी पद्धतीनं परस्पर एवढ्या कोट्यवधी रुपयांच्या जाहिराती का दिल्या? जाहिरातीसाठीचे कोट्यवधी रुपये कुठून आले? हा मंत्री नेमका कोण आहे? जाहिराती देणारे समोर आले तर या प्रश्नांची उत्तरं नक्कीच मिळतील. रोहित पवारांना उत्तर देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे विश्वासू आणि भाजप नेते प्रवीण दरेकरांनी काय प्रतिक्रिया दिली आहे तुम्हीच ऐका.
जसं काही देवेंद्रजी मराठा आरक्षणाच्या समाजाच्या विरोधात आहेत म्हणून काही लोकांनी प्री प्लॅन त्यांना विलन करण्याचा प्रयत्न केला, परंतु देवाभाऊ देवाभाऊ आहेत आणि बाहुबली असल्याचं त्यांनी एकही मारा लेकिन जोरसे मारा अशा पद्धतीनं या ठिकाणी त्यांनी मराठा समाजाची मनं जिंकलेत.
संजय राऊतांनी जाहिरातींच्या खर्चावरून भाजपवर निशाणा साधण्याचा प्रयत्न केला तर राऊतांचे वार परतवून लावण्यासाठी महसूल मंत्री chandrashekhar bawankule पुढे सरसावले.
जाहिरातबाजी काल नक्कीच केली. बरं, जाहिरात कोणी दिली? त्या संस्थेचं, त्या व्यक्तीचं नाव नाही. ही कोणीतरी एक अज्ञात शक्ती आहे. ही अज्ञात शक्तीने आपलं नाव का दिलं नाही? नाव दिलं नाही याचा अर्थ हा खर्च काळ्या पैशातून झालेला आहे.
अगर किसी ने जाहिरात दी है माननीय मुख्यमंत्री जी के नाम की या उनका कर्तव्य के लिए, उनकी कर्तव्य निष्ठा के लिए और उनके महाराष्ट्र के लिए समर्पण के लिए, तो इनके पेट में क्यों दर्द हो रहा है? उद्धव ठाकरे जी मुख्यमंत्री थे ढाई साल, तो कितना खर्चा जाहिरात पे खर्चा किया उद्धव ठाकरे जी ने, इसका हिसाब निकालेंगे?
जाहिरातीवर वन अँड ओनली देवाभाऊ झळकतायत. सरकारमधले त्यांचे इतर पार्टनर असलेले भाई आणि दादा म्हणजेच एकनाथ शिंदे आणि अजित पवार दिसत नाहीयेत. त्यामुळे ही श्रेयवादाची लढाई आहे का असा प्रश्न उपस्थित झाला नसता तर नवल. आणि हाच प्रश्न घेऊन जेव्हा माध्यमांनी एकनाथ शिंदेंना गाठलं तेव्हा त्यांनी परिस्थिती सावरून घेणारं उत्तर दिलं.
श्रेयवादाच्या लढाईमध्ये आम्ही नाही. मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल, याला न्याय देण्याचं काम या ठिकाणी महायुती सरकार करते आहे. आता देवेंद्रजी आणि आम्ही टीम म्हणून दुसरी इनिंग सुरू केलेली आहे. यापुढे देखील असंच काम वेगाने या राज्याचा विकास, सर्वसामान्य गोरगरिबांना मदत हाच आमचा अजेंडा आहे.
दरम्यान या जाहिरातीचं मनोज जरांगेंना मात्र काहीही देणं घेणं नसल्याचं दिसतंय.
कोणी बॅनर लावा, कोणी काय कॅम्पेन करायचं तर करा. जी आरची अंमलबजावणी तातडीनं करून हैदराबादच्या गॅजेटियरनुसार त्या नोंदीच्या आधारे मराठवाड्यातला हा सगळा मराठा हा कुणबी आहे, ते प्रमाणपत्र वाटायला लवकर सुरुवात करा. आम्ही पुन्हा एकदा तुमचा कौतुक आणि आभार मानू आणि मानणार पण आहे. सरकारला तेच सांगतो की जर असे कामं केले तर आम्ही कौतुकच करणार, तर आम्हाला काय करायचं राजकारणाचं. पण आता ते गॅझेटियरच्या नोंदी ताबडतोब घेऊन आता प्रमाणपत्र मराठवाड्यातल्या मराठ्यांना वितरित होणं गरजेचं आहे तातडीत.
जाहिरात करण्यात काही वावगं नाही, मात्र कोट्यवधी खर्चून जाहिरात करणारा स्वतःचं नाव का गुलदस्त्यात ठेवू इच्छितोय? आणि रोहित पवारांच्या आरोपात जर खरंच तथ्य असेल तर एकनाथ शिंदे आणि अजितदादांचा कोणता मावळा देवेंद्र फडणवीसांना आपला पहिला आणि खराखुरा सरदार मानतोय? हे प्रश्न शिवरायांना नमन करणाऱ्या देवेंद्र फडणवीसांच्या जाहिरातीनं जन्माला घातले आहेत. मुंबईहून अभिषेक मुठासह शुभम बोडके, ABP Majha, Nashik.